नमस्कार, मी आकाश बारोडे पाटील आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आहोत ताथवडेमध्ये. एक वंडरफुल प्रोजेक्ट आज आपण पाहतोय. या व्हिडिओला आपण तीन भागामध्ये बघू. पहिल्या भागामध्ये आपण याची कनेक्टिव्हिटी, त्याचं लोकेशन समजून घेऊ. दुसऱ्या भागामध्ये याचा मॉड्यूल आणि याचा सॅम्पल फ्लॅट बघू. तिसऱ्या भागामध्ये याचं प्राइसिंग आणि हा फ्लॅट कोणी कन्सिडर करायला पाहिजे त्या संदर्भात आपण बोलू. या चॅनलच्या माध्यमातून आपण रिअल इस्टेटचे सर्वच आस्पेक्ट कव्हर करायचा प्रयत्न करतो, ज्यामध्ये प्लॉट्स असतील, फ्लॅट्स असतील, फ्लॅट्समध्येही pre launches, nearing possession, ready possession, bungalow plots असतील, व्हिलाज असतील, फार्म हाऊस प्लॉट असेल, या सर्वांचा आपण माहिती घेतो. या टाईपच्या माहितीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठल्या प्रोडक्टच्या संदर्भात हवा आहे त्याचीही तुम्ही कमेंट्समध्ये आम्हाला रिक्वायरमेंट देऊ शकता. या प्रोजेक्टच्या लोकेशन संदर्भात बोलायचं झालं तर बँग ऑन हा सेंट्रल ताथवडेमध्ये येतो. तुम्ही बघू शकता, मी जिथे उभा आहे तिकडे ताथवड्याचा मेन रोड म्हणू शकतो आपण, जो डिकॅथलॉनला कनेक्ट करतो. याच्यापासून पाचशे मीटर अंतरावरती आपला हायवे आहे, एन एच फोर हायवे. हा प्रोजेक्ट समोरून कनेक्टेड आहे. बॅकसाईडलाही ताथवड्याचा याला रस्ता असेल, तोही या प्रोजेक्टला कनेक्ट करतो. या प्रोजेक्टची जी एंट्री एक्झिट असेल तर ती समोरून पण असेल, बॅकसाईडहून असेल. याच्या आजूबाजूला बघाल तर सगळे स्कूल्स, कॉलेजेस, हॉस्पिटल्स सगळं काही इथं अवेलेबल आहे. हिंजवडी जर का बघाल तर इथून सहा सात किलोमीटरवरती हिंजवडी येतं. इवान I T park जे वाकडचं आहे ते हार्डली दोन तीन किलोमीटरवरती येतं. चला, आपण या प्रोजेक्टचं मॉडेल समजून घेऊ. आता आपण बघू शकता किती ब्युटिफुल मॉडेल इथं आपल्याला आहे. याची कनेक्टिव्हिटी आपण बघू शकता. मी थोड्या वेळापूर्वी इथून बोलत होतो. हा जो रस्ता जातो स्ट्रेट डिकॅथलॉनला जातो, जो की हाय हायवेला कनेक्ट करतो. या प्रोजेक्टला दोन मोठ्या कनेक्टिव्हिटीज असतील. हा समोरून जो मेन रोड आहे तो आणि याच्या बॅकसाईडला जो रस्ता आहे, जो ताथवड्याचा रोड आहे, तो एक रस्ता. अशा दोन कनेक्टिव्हिटी या प्रोजेक्टसाठी अवेलेबल आहेत. प्रोजेक्टमध्ये बघाल तर दोन लेवलच्या बेसमेंट पार्किंग राहतील, त्यानंतर एक ग्राउंड पार्किंग राहील आणि एक पोडियम लेवलचं पार्किंग राहील. त्याच्यानंतर ही जी बिल्डिंग आहे ती पंचवीस फ्लोअरची बिल्डिंग राहील. या बिल्डिंगमध्ये ए, बी, सी, डी आणि ई अशा पाच विंग्स राहतील. टोटल नंबर ऑफ फ्लॅट्स जर का बघायला झालं तर चार एकरामध्ये फक्त पाच टॉवर्स, ज्याच्यामध्ये पाचशे फ्लॅटची स्कीम असेल. अतिशय वेल व्हेंटिलेटेड, वेल मॅनेज्ड अशी ही बिल्डिंग असेल. त्याच्यामध्ये बघाल तर जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास अल्ट्रा मॉडर्न अम्युनिटीज आपल्याला मिळतील. या प्रोजेक्टच्या अम्युनिटीजबद्दल बोलायचं झालं तर याच्या अम्युनिटीज तीन लेवलला दिलेल्या आहेत. ग्राउंड लेवलच्या अम्युनिटीज आपण बघू शकता. जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास अल्ट्रा मॉडर्न लॅविश अम्युनिटीज मिळतील. ग्राउंड लेवलच्या ह्या अम्युनिटीज आहेत. ग्राउंड प्लस टॉपच्या अम्युनिटीज बघाल, टॉप टेरेसच्या अम्युनिटीज, तर टॉप टेरेसलाही खूप अल्ट्रा मॉडर्न अम्युनिटीज, मुलांच्या सेफ्टीचा इथे विशेषतः काळजी घेतलेली आहे. सगळ्या मॉडर्न अँड ज्या डे टू डे यूजमध्ये ज्या अम्युनिटीज असतात त्या सगळ्या अम्युनिटीज दिलेल्या आहेत. पंचवीसाव्या फ्लोअरवरती ज्या अम्युनिटीज आहेत त्या अम्युनिटीज तुम्ही इमॅजिन करू शकता की किती बेस्ट त्याचं एलिव्हेशन आहे आणि किती बेस्ट त्याचा उपयोग ॲज अ सोसायटी मेंबर तुम्ही करू शकता. याची जी लँड पार्सल आहे ती चार एकरामध्ये आहे. चार एकरामध्ये फक्त पाचशे फ्लॅट्स आणि पाच टॉवर्स असतील. गव्हर्नमेंटच्या नियमानुसार म्हाडा असणं आवश्यक आहे, पण यांनी जी लँड आहे ती लँड गव्हर्नमेंटला हँडओव्हर केली असल्यामुळे या अख्ख्या प्रोजेक्टमध्ये कोणत्याही प्रकारचा म्हाडा नाही आहे. ही म्हाडा फ्री सोसायटी असेल. मॉडेलमध्ये तुम्ही कनेक्टिव्हिटी बघू शकता. बॅकसाईडलाही साठ फुटी मोठा डबल रोड आहे. या प्रोजेक्टच्या फ्रंट साईडलाही डबल रोड आहे. याची कनेक्टिव्हिटी किंवा याचं जे एंट्री एक्झिट आहे तो समोरूनही असेल, बॅकसाईडनीही असेल. त्यामुळे कनेक्टिव्हिटी वाईज हा अतिशय बेस्ट आपण म्हणू शकतो प्रोजेक्ट आहे ताथवडेमधला. चला या ब्युटिफुल प्रोजेक्टचा सॅम्पल फ्लॅट बघून घेऊ. हा सॅम्पल फ्लॅट आहे टू बी एच केचा. याचं कार्पेट जे आहे ते आठशे पंधरा कार्पेट आहे. इकडे सातशे चौतीस कार्पेटचाही टू बी एच के आहे, पण हा जो सॅम्पल आहे तो आठशे पंधरा कार्पेटचा आहे. त्याचा आपण व्ह्यू घेऊ. चला, आठ बाय चारचा मोठाच्या मोठा दरवाजा, एलचा याचा लॉक असेल. लॉबी बघू शकता किती स्पेशियस दिलेले आहे. याचं जे ओरिएंटेशन आहे ते एल शेपमध्ये आहे. आपल्याला हॉल आणि आपला डायनिंगचा जो पार्ट आहे तो सेपरेट दिलेला असेल. ही हॉलला कनेक्टेड असणारी बाल्कनी बघू शकता, स्पेशियस आहे अगदी. आपण आता किचन बघू. हा किचनचा पार्ट बघू शकता. पॅरलल प्लॅटफॉर्म दिलेला आहे इकडे. ड्राय बाल्कनी इन्क्लोज्ड आहे. मोठी विंडो दिलेली आहे व्हेंटिलेशन लाईटसाठी. या टू बी एच केची अजून एक विशेषता म्हणजे डेड स्पेस बिलकुलही दिलेलं नाही आहे. माझ्या लेफ्ट हँड साईडला कॉमन वॉशरूम राहील आपलं. माझ्या राईट हँड साईडला बघू शकता स्पेशियस चाइल्ड बेडरूम आपण म्हणू शकतो. फुल लेंथची विंडो, अगदी स्पेशियस आपल्याला ही रूम मिळेल. इकडे आपल्याला हँडवॉश एरिया दिलेला आहे आणि इथून चालू होते आपले मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम बघू शकता अगदी स्पेशियस आहे विथ अटॅच्ड बाल्कनी.
मास्टर बेडरूमचं वॉशरूम इकडे असेल. याचं टू बी एच केचं कार्पेट जर का आपण बघायला गेलो तर टू बी एच केचं आठशे पंधराचे कार्पेट आहे, ज्याची पंच्याण्णव लाख ऑल इन्क्लुझिव्ह किंमत असेल. एक सातशे चौतीस कार्पेटचाही छोटा टू बी एच के आहे, ज्याची पंच्याऐंशी लाख ऑल इन्क्लुझिव्ह किंमत असेल. थ्री बी एच केची जी किंमत आहे ती आहे एक कोटी चाळीस लाख रुपये, ज्याचं कार्पेट आहे अकराशे पन्नासचं. याचं जे पोझिशन आहे ते डिसेंबर दोन हजार अठ्ठावीसचं आहे. टोटल प्रोजेक्टचा रेरा रेरा जो आहे तो दोन हजार अठ्ठावीसचा आहे. हा फ्लॅट कोणी कन्सिडर करायला पाहिजे? ताथवडेसारख्या लोकेशनला जे डिसेंट स्पेशियस दोन दोन बाल्कनीचा टू बी एच के बघतायत किंवा थ्री बी एच के बघतायत, एक कोटी चाळीस लाखापासून थ्री बी एच के आहे, पंच्याण्णव लाखापासून याचा टू बी एच के आहे, त्या लोकांनी हा फ्लॅट आवश्यक बघायला पाहिजे. इन्व्हेस्टर्स त्यांनी हा फ्लॅट आवश्यक बघायला पाहिजे, कारण बाजूला इऑन I T park आहे, हिंजवडीचा क्राऊड इथे खूप जास्त प्रमाणात रेंटिंगसाठी येतो. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना पाठवू शकता, जेणेकरून त्यांचाही फ्लॅट बाईंगचा एक्सपिरियन्स जो आहे तो चांगला राहील. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्हा तुम्ही आम्हाला फोन करू शकता. मी किंवा माझी टीम तुम्हाला संपर्क करेल. इथे बेस्ट चॉईस, बेस्ट रेट देण्याची गॅरंटी आम्ही घेतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you and Jai Hind.